सर, आता काल निकाल जाहीर झालेला आहे. खरं तर अनपेक्षित असा हा निकाल होता. सगळ्यांना असं वाटलं होतं की ज्या पद्धतीने भाजपने नारा दिला होता चारसो पारचा, मात्र त्यांनी तीनशेचा आकडासुद्धा पार केलेला नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने मुसंडी मारलेली आहे. काय सांगाल एकंदरीत या निकालावरती? पहिली
महाविकास आघाडीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमच्या पक्षाने पाठिंबा दिला होता आणि हा पाठिंबा संविधानाला वाचवण्यासाठी आम्ही सर्व ठिकाणी पाठिंबा दिला. महाविकास आघाडीच्या जेवढ्या पण सीट निवडून आल्या, सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि हा निकाल जो आहे हा जनतेने लावलेला निकाल आहे. जनतेने हे इलेक्शन हातात घेतलं आणि जनतेने हा निकाल लावलेला आहे की आतापर्यंत आपण बघत होतो की सत्तर वर्ष झाली काँग्रेस सत्तेमध्ये होते, पण सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने कधी C B I, E D ह्या सगळ्या गोष्टी केल्या नव्हत्या. पण आज आपण बघत आहोत की C B I, E D आणि लोकांना प्रेशर करणं, लोकांना दबाव आणणं आणि सत्ता बदली करणं, सरकार पाडणं, पक्ष फोडणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या घडल्या त्या लोकांना कदापि आवडल्या नाही आहेत. त्यामुळे ह्या जनतेने हा कौल दिलेला आहे आणि खरोखरच हा जो निकाल जो आहे खूप चांगल्या पद्धतीने आलेला आहे आणि लोकांनी दाखवून दिलं की तुम्ही आज आपण बघत आहात महागाईचा मुद्दा असेल की एक सिलेंडर आहे ते चारशे रुपयावरून अकराशे रुपयापर्यंत गेलं, बेरोजगारी वाढली आहे, एवढ्या लोकांना बेरोजगार, तर अशा पद्धतीने लोकांनी एक दाखवून दिलं आहे की बाबा महाविकास आघाडीला लोकांनी एक पाठिंबा दिलेला आहे आणि पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार यावं अशी लोकांची जी इच्छा आहे, ह्या निकालाचं प्रतीक म्हणजे त्या पद्धतीने आहे.
नक्कीच सर, मात्र आजच काही वेळापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी प्रेस घेतली आणि जो काही पराभव त्यांच्या पक्षातील नेत्यांना सहन करावा लागला त्याची जबाबदारी त्यांनी स्वतःवरती घेतलेली आहे आणि अशी विनंती केली आहे पक्षाच्या वरिष्ठांकडे की मला सरकारमधून मुक्त करा आणि विधानसभेसाठी मला तयारी करायची आहे. कसं बघता, काल निकाल लागला आणि आज फडणवीस यांनी अशी घोषणा किंवा अशी विनंती करणं,
ह्या राज्यामध्ये जे काही घडवलं आहे ते फडणवीसांनीच घडवलं आहे. बाकी मला असं वाटत नाही की आज आपण बघतोय ना की पक्ष फोडण्याचं काम, आणि त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये बेधडक बोलले पण आहेत की मी दोन दोन पक्ष फोडून आलो आहे, तर ते कुठेतरी चुकीच्या पद्धतीने झालं पाहिजे, असं नाही झालं पाहिजे. आज तुम्ही जे करताय, तुम्ही तुमचा पक्ष आहे, तुमचा पक्ष तुम्ही वाढवला पाहिजे. तुम्ही दुसऱ्यांचे पक्ष फोडून आपला पक्ष मोठा करण्यात काही,
म्हणजे कालचा पराभव देवेंद्र फडणवीसांमुळे राज्यात झाला असं म्हणायचं, असं तुम्हाला म्हणायचंय?
असं मला वाटतं की बी जे पीचा जो पराभव झाला तो कदाचित ह्यांच्यामुळेच झाला असावा की यांनी जे पक्ष फोडले, दोन दोन पक्ष फोडले, त्यामुळे असा झाला असावा.
नक्कीच. आता इंडिया अलायन्स सरकार स्थापन करण्यासाठी प्रयत्नशील आहे. काय वाटतं की केंद्रामध्ये कोणाची सरकार स्थापन होईल? कारण जर एन डी एमध्ये सुद्धा त्यांच्याकडे बहुमत आहे, मित्रपक्षाच्या सहाय्याने ते ते सुद्धा केंद्रामध्ये सरकार स्थापन करू शकतात. सध्या तुमची काय ताकद आहे, तुमच्याकडनं काय माहिती तुम्हाला प्राप्त झालेली आहे, किती आत्मविश्वास आहे तुम्हाला?
आत्मविश्वास म्हणजे आमची फक्त एकच इच्छा आहे की संविधान वाचवण्यासाठी जे लोक संविधानाचा सन्मान करतील त्या हिशोबाने सत्ता स्थापन झाली पाहिजे. असं जसं की इंडिया आघाडी, इंडिया आघाडीची सत्ता स्थापन झाली तर महागाईचे मुद्दे, त्यानंतर बेरोजगारी आहे आणि आपण बघतोय आज शेतकरी, आज कितीतरी शेतकरी, जवळजवळ सातशे शेतकरी एक्सपायर झाल्यानंतर म्हणजे वारल्यानंतर की मोदी म्हणाले की बाबा हे नाही मी मागे घेतो, हे कुठेतरी चुकतंय. अगर तुम्ही पहिल्याच दिवशी जर मागे घेतलं असतं तर तो विषयच नव्हता सातशे शेतकऱ्यांचा. त्यामुळे शेतकऱ्यांवर जो अन्याय अत्याचार झालेला आहे आणि असे बऱ्याच गोष्टी आहेत की सरकारने ज्या आज जी एस टी लावली आहे, रेरा लावला, जी एस टी लावली, म्हणजे सर्वसामान्य लोकांचा आज नोटबंदी केली, सर्वसामान्य लोकांचं जीणं मुश्किल केलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्याचा हा कल आहे जो सरकार आणि सरकार बनली पाहिजे. तर आमचं प्रामाणिकपणे मत आहे की इंडिया आघाडीचं सरकार तिकडे बनलं पाहिजे, जेणेकरून सगळ्या लोकांना राहत मिळेल. Thank you.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सीमा आडे, zee 24 तास, मुंबई.